हजार वाढले, मी 80 बोललो. बरं, किती बोललो त्याच्यात मजा नाही आहे. 3,000ला बैल देणे, 72,000ने परत घेणे. व्हिडिओ मध्ये व्हिडिओ चालू आहे.
हा, तू काय पाहिले का त्याच्या परत देतो का?
अरे बैल बांधतील, मला माहिती आहे. बैल माझ्याशिवाय कोणी आणणार नाही.
मी देणार नाही, मी देणार नाही.
कोणाला विकायचे नाही, कोणाला नाही विकायचे.
बरं मी काय म्हणतो, 70 पत्तर नाही, 71 अरे मी बी ओळखतो ना त्यांना.
नाही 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 नाही. एक एक रुपया नाही, फक्त बैल बैल कोणाला विकायची नाही.
नाही नाही, 70 पत्तर नाही, ते जाऊ दे.
या घेऊन गेला ना जा.
हे बाय, विकायचे राहिले तर एक शब्द नाही. नाही, 70 पत्तर नाही. माझं ऐकतील, तुझं काय ऐकतील?
71.
माझं बी ऐकतील.
नाही, आम्ही नाही घेते, 70 नाही घेते.
माझं नाही का विकणार नाही का ते?
70,000 तुम्हाला काय करायचं आणा.
नाही दादा, नाही.
हे फक्त भाऊसाहेब तुमच्यामुळे बैल देऊ राहिलो मी.
अरे पहिला हळू चालत नाही.
ही तुमची नोट, हे फक्त तुमच्यामुळे बैल द्यायचे.
तुमचं काय म्हणणं आहे?
दोन.
तर काय ऑफर आहे जोडीची मग?
या जोडीची एक आदत आहे इकडचा, इकडचा एक येणे एक दात लावलेला आहे.
एक दात लावलेलं, एक
एक आदत आहे आणि एक दात लावलेला आहे आता.
वेगवेगळे घेतले का 41ला येईल आणि हा 30ला येईल.
41 आणि 30.
तिकडचा 41 आणि इकडचा 30.
हा वासर एक याने दात लावलेला आहे आणि हा आदत आहे.
बरोबर बरोबर.
एकदम करंटची.
एक आदत आहे मित्रांनो, एक दात लावलेला आहे. करंट वासरू आहेत एकदम, पाहू शकता आपण या ठिकाणी.
तर बघा मित्रांनो, वासरू बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीचे वासरू आहे.
जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण शैबा शेठ आणि अनवर शेठ यांचा नंबर टाकला असतो.
बघा वासर
व्यवहार चांगला आहे, प्रॉपर दावांना असतो या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल, एक एक वर्षाचे ते.
एक एक वर्षाची. तर बघा मित्रांनो, एक एक वर्षाचे वासर आहे.
बरोबर.
यांची जोड जोड जर घेतली तर किती मध्ये?
ही जोड आहे, ही 55ची जोड आहे फक्त.
हा, 55ची जोड.
55,000ची जोड फक्त
51,000 रुपयाला जोड द्यायची फायनल
बरं, 51ला.
51,000ला द्यायची आपल्याला
फायनल.
फायनल.
आणि सिंगल सिंगल घेतले तर
हो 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 हो
या करंट बघा, पॉवरफुल करंट एकदम.
फुल करंट आहे ना?
खतरनाक एकदम,
आणि इकडचा घेतला एक सिंगल, हा 31ला घ्यावा लागन फायनल.
सिंगल घेतले तर 31,000ला.
हा त्याच्यात करून घेऊया आपण.
फुल करंट आहे बाबा.
कमी जास्त करून घेणार.
करून घेऊ आपण.
हा ही जोड आहे बघा, गाड्या वापरायला क्लिअर, 6-6 दाती,
बरोबर.
सहा सहा दात, सहा सहा दात गाडी वखरला केला.
6-6 दात गाड्या वापरायला क्लिअर आहे. यांचे 85 सांगायचे आणि 80ला देऊन द्यायचे.
85 सांगायला, 80ला देऊन टाक.
समोर आल्यावर अजून कमी जास्त होणार.
80ला द्यायची. बरं बरं
हे बघा यांचे पण 55 सांगायला आहे, 45ला देऊन द्यायचे फायनल.
हो
बरं बरं.
बरोबर.
पण अजून कमी जास्त करू.
अजून कमी जास्त होणार व्यवहारामध्ये.
हे बघा 55 वाले
अरे वा, तर बघा मित्रांनो,
55,000चे स्वस्त एकदम.
मद्राशी
मद्रासी
मद्रास खिल्लार आहे, फक्त 55,000 रुपये दे.
फक्त 55,000.
55 मध्ये मद्रासी गोरे भेटणार आहे. बघा
65-70 सांगायचे, 55 फायनल.
बरोबर.
दोनदा द्या,
20 बरोबर आहे गाडी.
हा सिंगल दोनदा ते का फक्त?
दोनदा दे, दोनदा.
काय ऑफर आहे चालू मग?
एकदम करंटचा वासरू आहे.
हो
या वासराचे सांगायला 55,000 रुपये, 45,000 रुपयाला द्यायचा आहे.
बरोबर.
आणि आपण 51ला द्यायचा आहे फायनल.
45ला दोन टाकायचे आपल्याला. हा आपल्याला 51ला द्यायचा.
हा बी दोनदा दे.
बरोबर. एकदम रिजनेबल किंमत ना सर,
वासराची फिटनेस हा काय किंमत आहे?
रिजनेबल किमती मित्रांनो, बघू शकता आपण.
हा कितीला?
हा 51,000 रुपये.
आणि हा इकडचा
51.
तिकडचे 45 फायनल.
45 51.
45 फायनल.
तिकडचे पण आणि होणार.
या जोडीचे
हे बघा, सहा सहा दात यांची 1,11,000 सांगायला आहे.
सहा सहा जाती,
हा हा बरोबर बरोबर.
व्यवहारात कमी जास्त करून घेऊ.
1,11,000.
सहा सहा दात आहे.
सहा सात आधी.
1,11,000 मध्ये कमी जास्त होऊन जाणार.
एक चार आणि एक सहा आहे.
काही
एक चार एक सहा.
वखरला चालू आहे एकदम.
काही मागणी केली कोणी का?
बरोबर बरोबर.
हा, आणि हे बैल बघा इकडं, यांची 1.25 सांगायला आहे.
1,25,000 सांगायला.
1.25 सांगायला.
पुऱ्या कामाची गॅरंटी, एक नंबर बैल आहे.
बरोबर. काही मागितले कोणी?
1.25 सांगायला यांना 90, 92, 95 ला मागता.
मागणी केलेली आहे.
हा, आपल्याला 1,11,000 रुपयाला द्यायचे फायनल.
बरोबर. देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर.
1,11,000 द्यायचे फायनल.
बरोबर.
कोणते सोडायचे?
मित्रांनो, भरपूर जोड्या आहेत त्यांच्याकडे आज.
तर मित्रांनो, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे, जर तुम्हाला जोडा खरेदी करायची असल्यास नक्की संपर्क करा.
पाहू शकता आपण. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही या, कॉन्टॅक्ट करा. बापरे, अहो टक्कर दे ना.
हे चार सहा आहे.
4 आणि 6 दात या जोडी पण एक नंबर आहे.
यांचे सांगायला 1,11,000 आहे.
हो, कमी जास्त होणार आहे ते.
व्यवहारात कमी जास्त करून घेऊ. यांना बाजारात 91 पर्यंत मागणी झालेली आहे.
काय महिन्याची गॅरंटी काय मग?
यांची गाड्याची गॅरंटी, गाड्याची वखराची.
गाड्याची गॅरंटी यांच्यावाली, गाडी वखरची गॅरंटी.
गाडी वखर कंप्लीट आहे.
गाडी वक्तर कंप्लीट आहे मित्रांनो.
बरोबर
जोड चांगली आहे, क्वालिटी मस्त आहे.
इकडचा चार, तिकडचा सहा करतोय.
बरोबर
इकडचं सहा, इकडचं चार.
व्यवहारात कमी जास्त करणार आहे आपण.
बरोबर.
पुढे द्या नोट द्या. कोण घेणार आहे?
गिऱ्हाईक आलेलं आहे त्यांना मित्रांनो, बघू शकता.
हा, त्यांनाच बघते आता.
जाऊ दे पुढे. हे काकडे घे.
हा, नाही रे, चालू आहे. पुढे
काय करा मी
तुम्ही किराणा तुम्ही.
4 6 जाते मित्रांनो.
हे पुढे द्या नोट द्या.
300 मग काय पाहायचं
कोण लेणार नोट द्या.
या.
काकडे द्या. असा फिर. 1.5 लाख सांगा नाही. बोला केवढा लेतस?
अरे
बोला बोला नाव ठेवत चला. असं दादा 50,000ला मागू राहिले, 1.5 लाख सांगितले त्यांना.
बरं,
दीड आपण सांगितली नाही, 50ला मागणी आली.
हा 50,000ला मागितले.
बरोबर.
चला, 50ची मागणी झाली.
मागू द्या, कमी मागणारच घेतो.
या इकडे या.
बरं 1.40 या इकडे पुढं.
1.40.
बोला दादा कितीला घेता?
हजार मोठा फुल आता देखशी फुल पसंत करतो तो टायबडी देवांचा नाव.
बरं बोला ना तू. एकच मागतोस 50 तरी जोडी मागतोस मग काय बोलू माणूस?
बंद पडते. 55,000.
55 केले दादा.
55,000 मागू द्या.
बरं 1,39,000, 1,39,000 सांगितलेले.
हम्म हम्म
बोला कवडा लेतस दादा? लाखवाला फिरणार. हा लाखले मागू नका. हा अरे उभा शेत
पुढे फिरतं भाजी भाजी फिरता.
ये पुढं आणि इकडे.
गरम हो गया बाबा.
बरं मी नाही हाकलं, तुम्हीच देखा. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
65,000 रुपये.
कमी मागणारच घेतो.
बरोबर.
बरं 1.38
देवाण गावातून येते
असं. बरं कवडा लेतस
द्यायला का ते 70 आहे आता चालतं.
दादा? 70 केले बरं का.
70,000 रुपये गेले.
1.55 ला मागून राहिले. घे पुढे, घे, जाऊ दे पुढे. अभि दाखल देखा लोनवाला तुम्ही बी देखा, ये ना नशीब मारे तोच काही. हॅलो हा हा
आता अनावश्यक गावाने.
देखा देखा. या दादा इकडे या, पुढे घ्या.
दादा वांगा उभे.
या आता या.
बरोबर ना.
बरं तुम्ही भूक शेताला मागल्या भ्याव नका. बरं भूक शेताला मागितल्या तुम्ही तर दुसरा शेमाले एवढं भेऊ नका ना हो. दादा 80,000 केलेले, 80,000 केलेले.
80,000 गेले.
बघा हळूहळू जिल्ह्याच्या पायऱ्या चढावं लागता. कमी मागणारा घेतो, देऊ नका. अरे तुम्ही नोट पेडा म्हणे खैनी राहू. बरं 1,20,000.
80 81 केलेले, 85 80 दोन कमी 80
नाही, बरोबर सांगितलं ना शेटा. नाही नाही, बरोबर.
अरे नोट नका लिहू, नोट पेडा म्हणे खात नाही.
नाही.
नोट घेतल्यावर वापस जे शिंग सारखे करा त्यांचे.
शिंगेने सारखे होणार ते.
वा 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 बापरे, सारखे तो गोरे सारखे धरा. बस पुढे या दादा, तुम्ही पुढे या, तुम्ही थोडं पुढे या. चला बोला बरं फटाफट.
60 शब्द.
राहू दे रे. तुम्हाला 60 म्हणा 75, बरं 72 71, बरं 70,
नाही नाही, काहीच नाही.
60,000 केलेले
60,000 गेले,
60,000.
आणि आपण सांगितलेले 70.
70,000 रुपये.
समजून घ्या यावर कुठं होणार आहे.
बरोबर आहे.
बरोबर,
बोला बरं,
करून टाका व्यवहार.
नाही, बरोबर मागे टाकेल आम्ही.
बोला हो ना ना.
नाही.
दोन कमी 70. बरं एक शब्द बोला.
नाही नाही, काहीच नाही.
तुमले भगवान इच्छा देते, एक शब्द बोला देसो मी तुमले.
जाऊ, एक शब्द बोला.
माझ्या नावावर आल्यावर वापस नाही औषध, नाही औषध नाही मग शिजारशात तुम्ही काही एकदम जवळ येईल.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. ला
एक शब्द बोल द्या आणि करले व्यवहार.
तुम्ही फक्त दादा एक शब्द बोला, गोरा ठोकी देस
फक्त एक शब्द
बोल जाऊ.
मन मोकळं.
बोल द्या.
तुम्हाला 7-12 काही म्हण नाव ना करांनी मी गिरे खाओ.
खरी बात आहे.
फक्त एक शब्द बोला, हातवर हात ठेवा आणि एक शब्द बोला.
एक शब्द बोल द्या.
कितला नाही काय?
हा बोला, एक शब्द बोला, गोरा ठोकी देस.
बोला, एक शब्द बोला. चला
फक्त एक शब्द बोल द्या, करले जाऊ द्या.
तेच नाही 60, मी 68. नाही तसं नका बोला, बारीक नका बोलू, बारीक नाही, बारीक बोलू नका.
आम्ही झाड बोलाय.
65.
थेट 62,000 मग ठोका तुम्ही आधी.
अरे तामाओ कोणलेच ती समजी राहणार ते काय बोला ना इकडे या. अरे दादा, अरे भाऊ भाऊ,
नाही नाही,
अरे आता दे तू.
इकडे भाऊ रे.
बाबा पाहू काय वाढा वाढा.
बरं का, नाही होणार तर शिकडना पडते त्यांच्या आमले.
अरे आता या हो. अरे तू आता दे नको लिहू ना. आता ये मी गिरेक ना रावण्या करस ना. तुमले भगवान बुद्धी दी ते बोला. गोरा दिनात, गोरा दिनात तुमले भगवान माव तुम्ही
आम्ही बुद्धी नाही चाल रहा.
61,000.
चला मारा शेठ.
आजा दिनात. 75,000 असा धरा. आता 75 ची थापे बरं,
75ची थाप आहे.
हो हो,
हा,
61,000 दिलेले.
61,000ला.
61,000ला दिलेले आहेत. या भाऊ, नाव
या आता या
या इकडे किनारे, या हो.
सांगा.
बाबा,
या इकडे या ना, उभा राहा ना.
उभे राहा.
नाव सांगा आता. हे भाऊ,
नाव सांगा या दादा.
अरे नाव सांग ना दादा. अरे तसं राहत.
या ना, उभे राहना, उभे जरा. नाव सांगा हो.
रमेश दत्तू महाजन,
2 मिनिटं.
रमेश दत्तू महाजन, राहणार मांदुर्णे.
मांदुर्णे.
रमेश दत्तू
महाजन.
महाजन.
महाजन राहणार मांदुर्णे. तर 75 ची थापे फक्त 61,000 दिलेले.
हा, फक्त 61,000ला दिलेले.
हा दादा मान्य आहे ना?
बरं,
दादा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा.
चिरा
जा.
दादा 2 मिनिटं इकडे.
दोनच मिनिटं आम्ही दबोली झाले त्या. तिसरं गिऱ्हाईक आहे, तिसरं.
तिसरं गिऱ्हाईक.
तिसरा गिरा घेता.
हा आता हे आपले काय म्हणतात, काय नाव तुमचं?
तिसरं गिऱ्हाईक आहे. लस्सू सेठ, लस्सू सेठ.
नाव सांगा नाव.
लत्तू शेड.
या सेठ.
खाता कर माझा रे आज गोरा.
खाता कर्माने दादा नाव लेशात 10 वरीसना दाडा शेत.
हा हा, कॉकटेल वाला शेट्टी.
अरे मला माहिती सर हो.
हा.
बरं, काय बोल असं? अरे एक चारले, 1,03,000 ले नाही आईला तुमने नोट या फिरिसन.
अनवर शेठ, येडा तयार करणार का? हा. तुमचं नाव आणि बाचे.
त्या भाऊले बी पारखी शे. गोरा बी येत ना, दांडगा दांडगा गोरा येत बरं का, हलका येत का
हा शेठ, तुमचं नाव येईल.
ते मी गॉगल नाही ना शेवटले.
हा हा, तो गॉगल काढले आधी.
हा, गॉगल काय करता जो ऊन लागी राहता ना.
हा हा, जाऊ द्या.
फायनल 1,02,000 कोणी बी लिहा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
फायनल
91 करेल.
दादा 91,000 लागलेले.
क्या भाऊ शब्द? हो अनवर शेठ.
जर लागलेले ना तर एक शब्द.
आपला व्यवहार चालू आहे आता.